हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवण कुडाळ मुख्य रस्त्याला लागून सोळा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. कमर्शियल यूजसाठी एकदम बेस्ट प्रॉपर्टी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. हा मालवण कुडाळ रस्ता आहे आणि आता आपण प्रॉपर्टीमध्ये आलो आहोत. प्रॉपर्टी सुंदर आहे, पूर्णपणे सपाट आणि लेवल असा हा प्लॉट आहे. या प्लॉटची पूर्णपणे मोजणीही झालेली आहे, त्यामुळे पूर्णपणे प्लॉटमध्ये आपल्याला नीस दिसणार. तसंच पूर्णपणे हा लेवलचा प्लॉट आहे. मुख्य रस्त्याला लागून असल्यामुळे तुम्ही इथे शॉप टाकू शकता, कारण आजूबाजूला शॉप झालेले आहेत. इथे पूर्णपणे प्लॉट हा मार्केटपासून एक दोनशे मीटर अंतरावर आहे. तसंच हा मुख्य रस्त्याला लागून असल्यामुळे तुम्हाला इथे कमर्शियल यूजसाठी ही प्रॉपर्टी बेस्ट असणार आहे. कुडाळ फक्त अठरा किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल पाचशे मीटर अंतरावर आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन अठरा किलोमीटर अंतरावर आहे. मालवण बीच दहा किलोमीटर आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन हे वीस किलोमीटर आहे. एस टी बसचा रोड आहे हा. कोकणामध्ये सुंदर असं घरासाठी जमीन बघत असाल आणि ती पण आपल्याला इथे काहीतरी इन्कम सोर्स मिळवून देणारी जमीन पाहिजे असेल तर हे उत्तम पर्याय होऊ शकतो. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने देखील ही प्रॉपर्टी उत्तम आहे. इथे इलेक्ट्रिसिटी या प्लॉटला आलेली आहे. तसं पाण्याची तुम्हाला सोय करावी लागेल. पाणी इथे तुम्हाला बोरवेलला मिळून जाईल. ही प्रॉपर्टी मार्केटपासून एकदम मोजक्या अंतरावर म्हणजेच दोनशे मीटर अंतरावर आहे. तसंच या प्रॉपर्टीचा ऑनरने रेट सांगितला आहे सोळा गुंठे प्रॉपर्टी फक्त बत्तीस लाखामध्ये आणि थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. बाजूला देखील बघू शकता तुम्ही, कॉम्प्लेक्सचं काम देखील चालू आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी एक उत्तम पर्याय होऊ शकतो. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी ही प्रॉपर्टी बघत असाल तरी देखील उत्तम प्रॉपर्टी म्हणता येईल. या प्रॉपर्टीसाठी आमचे फक्त दोन टक्के कमिशन असणार आहे. आम्ही ही प्रॉपर्टी दाखवल्यावर मुळात तुम्हाला पसंत आल्यावर तुम्हाला ऑनरचा डायरेक्ट नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. फक्त प्रॉपर्टी व्हिजिट करण्याच्या अगोदर दोन दिवस आधी कळवा मित्रांनो. दोन दिवस आधी कळवणे गरजेचे आहे. तुमची गैरसोय होऊ नये यासाठी दोन दिवस आधी कळवा आणि प्रॉपर्टीला व्हिजिट करा. आणि तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. जर लांबचा पल्ला असेल तर तुम्हाला पेट्रोलिंग चार्जेस देखील द्यावे लागतात. तुम्ही कोकणामध्ये प्लॉट पाहत असाल, सुंदर असा प्लॉट हवा असेल आणि जर तुम्हाला काही प्रॉपर्टीची माहिती नसेल तर मित्रांनो सर्च रिपोर्ट काढा. सर्च रिपोर्ट काढल्यावर प्रॉपर्टीची अधिकाधिक माहिती मिळते. प्रॉपर्टी क्लिअर आहे की नाही ते समजते. तरच प्रॉपर्टी घ्या मित्रांनो. कोकणामध्ये सर्च रिपोर्ट काढा मित्रांनो आणि तरच प्रॉपर्टी खरेदी करा. ही प्रॉपर्टी मालवण तालुक्यामध्ये आहे. मालवण सिटीपासून मोजक्या दहा किलोमीटर अंतरावर आहे. मेन रोड टच अशी प्रॉपर्टी आहे. सोळा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. तसंच याची किंमत आहे बत्तीस लाख रुपये. थोडाफार नेगोशिएबल रेट आहे. इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. पाण्याची तुम्हाला सोय करावी लागेल. शॉप आजूबाजूला आहेत, वाडी वस्ती देखील आहे. कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन व्ह्यूवर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा. जर मी नवीन नवीन प्लॉट टाकत असेल तर तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबणे गरजेचे आहे. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.